नमस्कार, Gunjan Recipe Marathi तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण कच्च्या टोमॅटोची चटणी तयार करणार आहोत. त्यासाठी मी इथे मिक्सरचे भांडे घेतलेले आहे आणि त्याच्यामध्ये मी 2 हिरव्या मिरच्या, 1 इंच आलं, 9-10 लसूण पाकळ्या, 1 चमचा जिरे टाकून मिक्सरला मी हे जाडसर असं वाटून घेणार आहे. आपला मिरचीचा ठेचा तयार झालेला आहे. इथे मी 3 कच्चे टोमॅटो घेतलेले आहेत आणि ते बारीक कट करून घेतलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आणि मी 3 कच्चे टोमॅटोसाठी 3 कांदे घेतलेले आहेत आणि 5-6 कढीपत्त्याची पाने घेतलेले आहेत. आता आपण गॅसवर एक पॅन गरम करायला ठेवूया. आपला पॅनमधलं तेल गरम झाले की मी त्याच्यामध्ये फोडणीसाठी अर्धा चमचा मोहरी, आपली मोहरी तडतडली की त्यामध्येच मी आपण वाटून घेतलेला हिरव्या मिरचीचा ठेचा टाकून घेऊया आणि हिरव्या मिरचीचा कच्चेपणा दूर होईपर्यंत मी एक 5 मिनटं हे परतून घेणार आहे. 5 मिनिटानंतर मी ह्याच्यामध्ये बारीक कट केलेला कांदा आणि कढीपत्त्याची पाने टाकून मी हा कांदा शिजवून घेणार आहे. त्यासाठी मी ह्याच्यावर झाकण ठेवून एक 5 ते 7 मिनटं हा कांदा वाफवून घेणार आहे. 5 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता आपला कांद्याचा कलर बदललेला आहे. कांदा आपला लालसर असा झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये मी पाव चमचा हळद टाकून एखाद मिनिट हलवून घेते आणि त्यानंतर बारीक कट केलेले कच्चे टोमॅटो टाकून त्याच्यामध्ये मी 1 चमचा गूळ टाकून घेणार आहे. कच्चे टमाटे आंबूस असतात, त्याच्यामुळे मी इथं छान अशी आपली चटणी आंबट गोड व्हावी त्यासाठी मी इथं गूळ टाकून घेतलेला आहे. आणि हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून ह्याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकून घेणार आहे आणि पुन्हा एखाद मिनिट हलवून आपण त्याच्यावर 10 मिनिटासाठी झाकण ठेवूया. मी ह्याच्यात पाणी टाकणार नाही आहे, मी वाफेवरच हे टोमॅटो शिजवून घेणार आहे.
10 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता आपला टोमॅटो शिजलेले आहेत, त्याचा कलर बदललेला आहे. आता मी थोडे टोमॅटो आपले शिजलेले आहेत म्हणून मी चमच्यानेच मॅश करून घेते. आणि त्यानंतर त्याच्यामध्ये 1 चमचा शेंगदाण्याचा कूट टाकून मी ही चटणी परतून घेणार आहे. आपली कच्च्या टोमॅटोची चटणी तयार झालेली आहे. आता ह्याच्यामध्ये मी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून एखाद मिनिट हलवून घेणार आहे. अशा पद्धतीने आपली कच्च्या टोमॅटोची चटणी तयार झालेली आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.